हाय, हॅलो, नमस्कार, गुड इव्हिनिंग. सो गाईज, मला पथक वाजवायला जायचं आहे. सो आज मी लेट ब्लॉग चालू केला आहे. सो आता गाईज, मी जातो पथक वाजवायला. सहा वाजतापर्यंत बोलवलं आहे आम्हाला. मी माझी स्कूटी काढतो आणि निघतो. गाईज, जाण्याच्या अगोदर ग- मस्त पाणीपुरी खातो गाईज, खूप भूक लागली आहे. आणि वाजवायला एकतर हे पण पाहिजे ना, पॉवर पाहिजे ना, तर खातो पाणीपुरी. ब्लॉग काढत ब्लॉग काढत. गाईज, बघा इथं एवढी जास्त गर्दी आहे ना वाघोलीपाशी आणि आमचा ट्रक वगैरे अडकला आहे. सो मी वेट करत आहे त्यांचा. आता ते आल्यानंतर जातो त्यांच्याकडे. आता मीच वेट करत आहे, ते कधी येणार तेच समजत नाही आता. आता वाघोलीला एवढी जास्त गर्दी आहे तर. गाईज, तुमच्या सगळ्यांना सॉरी, आज मला ब्लॉग काढायलाच नाही मिळाला. एवढा गोंधळ चालू ना गाईज, समोर पण डीजे, मागे पण डीजे, साऊंड सिस्टीम जास्त होतं जास्तीत जास्त आज काही. आम्ही पथक वाजवलं जास्त, आम्ही साऊंड काढलाच नाही, आम्ही आमचा आवाज काढलाच नाही. डीजेच तेवढे होते तर आम्हाला आवाज काढायला मिळलाच नाही काही आणि मला व्हिडिओ काढायला ते मिळालंच नाही. एवढा साऊंड काय सांगू तुम्हाला. मग दादानी थांबवलं, मग आम्ही ढोल वगैरे ठेवले, मग आम्हाला थांबवलं. मग आम्हाला जेवण वगैरे होतं गाईस, मस्त राईस वगैरे होता, राईस खाल्ला आम्ही गाईस. आणि बस दादाला सांगितलं की मी जातो म्हटलं, ठीक आहे बोलले, जा बोला म्हटलं. आणि उद्या गाईस केसनंदला आहे, केसनंद. सो केसनंदला वाजवायला जायचं आहे गाईस, उद्या सकाळीच जायचं आहे गाईस. तर अं, दादा बोलले की तू डायरेक्ट ढोल रूमकडे नको येऊ, बोलले तू केसनंदला ये. मग तो मी डायरेक्ट आता केसनंद केसनंदला जाईन सकाळी. सो आता काही ना काही आता डी मार्टमधून आपली स्कूटी काढतो आणि घरी जातो. आणि सॉरी आहे, हा व्हिडिओ काढायला नाही भेटला. आणि एवढा मोठा हनुमानजी होता, अरे वा खतरनाक. गणपती बाप्पासाठी एवढी मोठी रॅली होती ना ती वाघोलीची मोठी हे होती, ते लाईन होती वाटते, त्या त्या लाईनमध्ये पूर्ण गणपती बसतात, ती पूर्ण लाईनमधले हे होते गणपती. सो काही आता जातो मी घरी, जाऊन भेटतो तुम्हाला. हां, थकलो एक तर साऊंड सिस्टीमना आवाज तेच. गाईज, घरी आलो आहे. सो आता मी आराम करतो गाईज. पहिलेच एक तर खूप हात दुखत आहे, उद्या पण वाजवायचं आहे. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला असेल. ब्लॉगमध्ये काय होत नाही, होतच नाही काहीतरी, म्हणजे होतं, मी पथक वाजवायसाठी गेलो होतो, त्याच्यावरच टॉपिक होता. बट काय करू गाईज, साऊंड एवढा होता सो आम्हाला वाजवताच नाही आलं बरोबर. वाजवलं आम्ही, बट साऊंडमुळे व्हिडिओ वगैरे काढायला पण नाही मिळालं. सो त्यासाठी सॉरी मित्रांनो. चला मी आता आराम करतो, तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. Good night and bye.